नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक छान आणि चविष्ट अशी रेसिपी घेऊन आली आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे त्यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ वाया न घालता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तरी अशा पद्धतीची मऊसूत तिळाची वडी बनवण्याकरता मी एक वाटी सफेद तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाला मी अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले आहे सेम त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे. सोबतच मी एक चमचा इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. यानंतर आपण गॅसवरती कढाई गरम होण्यासाठी ठेवूया. कढाई गरम झाली की संपूर्ण तीळ आपण या कढाईमध्ये टाकून लो टू मिडियम फ्लेमवरती याला साधारणतः चार ते पाच मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करून हाय फ्लेमवरती आपल्याला कढईला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचे आहे. आणि कढाईमध्ये तीळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच्या मध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होते की तीळ हे कढाईला लागत नाही, शिवाय चांगल्या प्रकारे भाजले जातात. तिळीतून हलकासा चटकण्याचा आवाज आला, सोबतच तिळीचा कलर हलकासा चेंज झाला की समजायचे तीळ या ठिकाणी चांगल्या प्रकारे भाजलेले आहे. ही तिळाची वडी बनवण्याकरता मी या ठिकाणी गावरान तिळाचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर सफेद तीळ घेतले तरीही चालेल, परंतु गावरान तीळ हे खूप चविष्ट असतात, त्यामुळे या ठिकाणी मी गावरान तिळाचाच वापर केला आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता तीळ या ठिकाणी अगदी छानपणे भाजलेले आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून तिळाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून तीळ हे अगदी छानपणे थंड होईल. यानंतरच आपण याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. थोड्याच वेळानंतर तुम्ही बघू शकता तीळ या ठिकाणी थंड झाले आहे. तर आता आपण याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला या तिळाला जास्त बारीक न करता अशा प्रकारे रवाळ ठेवायचा आहे, जेणेकरून बर्फी अगदी छान अशा पद्धतीची तयार होईल. आणि यानंतर पुन्हा मी लगेचच गॅसवरती कढाई गरम होण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये आपण एक चमचा इतकं साजूक तूप टाकून घेऊ. तूप गरम झाले की लगेचच यामध्ये मी एक वाटी कापलेला गूळ टाकत आहे. सोबतच गूळ हा व्यवस्थितपणे मेल्ट व्हावा याकरता मी दोन टेबलस्पून इतकं पाणी या गुळामध्ये टाकलेलं आहे. पाणी घातल्यामुळे काय होते की गूळ हा कढाईच्या तळाला अजिबात चिटकत नाही. आता आपण मध्यम आचेवर गुळाला चांगल्या प्रकारे मेल्ट करून घ्यायचे आहे. गूळ अशा पद्धतीने बारीक कापून घेतला की लवकर मेल्ट होतो आणि तुम्ही जर जाडसर गूळ ठेवला तर त्याला वितळण्यास थोडासा टाईम लागतो. शिवाय गुळाचे प्रमाणही आपल्याला किती घ्यावे हे समजत नाही. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता गूळ या ठिकाणी अगदी छानपणे वितळलेला आहे. तर आता आपण सतत हलवत या गुळाला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पाक बनवताना आपल्याला या ठिकाणी एक तार किंवा दोन तार असा पाक न बनवता हलकंसं या गुळाच्या पाकाला घट्ट करायचं आहे, म्हणजे जेणेकरून हा गुळाचा पाक घट्ट झाला की लगेचच आपल्याला यामध्ये संपूर्ण वाटलेले तिळीचे मिश्रण घालायचे आहे.
तर बघा अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गुळाचा पाक या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. म्हणजे चमच्यावरती या पाकाची कोटिंग चांगल्या प्रकारे लागत आहे, याचा अर्थ पाक अगदी परफेक्ट बनलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि संपूर्ण वाटलेल्या तिळाला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच आपल्याला ही संपूर्ण तीळ यामध्ये टाकायची आहे. मिक्स करून घेऊ संपूर्ण तिळाला या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थितपणे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर शक्य होईल तितकं आपल्याला लवकरात लवकर याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की जसजसा गूळ हा थंड होत जातो तसतसा पाक लगेचच सेट होण्यास सुरुवात होते आणि नंतर मग आपण लाडू किंवा जी बर्फी बनवणार आहेत ते जमवणं थोडंसं कठीण होऊन जातं. त्यामुळे ही प्रोसेस शक्य होईल तितकी आपल्याला फटाफटच करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण तीळ आणि गुळाला आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला प्लॅटफॉर्मवरती काढून घेऊ. तर किचन प्लॅटफॉर्मवरती मी बर्फी बनवत आहे. किचन प्लॅटफॉर्मला व्यवस्थितपणे साफ करून मी तेल लावून घेतलेले होते. हे मिश्रण टाकले की आपण लगेचच हाताला थोडेसे थंड पाणी लावून याला आकार देऊन घेऊ. तर अशा प्रकारे मी लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हलकंसं याला लाटून घेऊ. तर ही बर्फी आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे मध्यम आकाराची वडी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी याला थोडंसं चौकोनी शेपमध्ये लाटून घेतलेलं आहे. यावरती आपण साबूत तीळ टाकून घेऊ, जेणेकरून ही तिळाची वडी अधिकच आकर्षक दिसेल. तुम्ही हवं तर काजू बदामाचा कूट यावरती टाकला तरीही चालेल. आणि पुन्हा यानंतर लाटण्याने हलकं हलकं प्रेस करू, जेणेकरून ती यामध्ये व्यवस्थितपणे सेट होईल. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रणाला मी लाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्या कडाच्या बाजू कापून घेऊ, जेणेकरून ह्या तिळाच्या वड्या अगदी छान एकसारख्या आकाराच्या तयार होतील. तर बघा अशा पद्धतीने मी साईडच्या संपूर्ण बाजू काढून घेत आहे आणि या बाजूचे मिश्रण आपल्याला वाया न घालता आपण याचा लाडू वगैरे बनवून तयार करू शकतो. या तिळाच्या वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या साईजमध्ये कापू शकता, परंतु अशा प्रकारे या मध्यम साईजमध्ये मी कापून घेतलेले आहे. आणि शक्य होईल तितकं गरम मिश्रण असतानाच आपल्याला यामध्ये काप टाकायचे आहे, कारण की थंड झाले की यामध्ये काप टाकणंही थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस जी आहे हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच करायची आहे. आता आपण या तिळाच्या वड्यांना साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे सुकवून घेऊ आणि नंतरच काढू. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वड्या या ठिकाणी अगदी छानपणे सुकलेल्या आहेत. तर आता आपण अशा प्रकारे उलटणीच्या साहाय्याने याला काढून घ्यायचे आहे. प्लॅटफॉर्मवरती मी या वड्या लावलेल्या आहेत, त्यामुळे अगदी सहजासहजी निघल्या जातात. तुम्ही बघू शकता जराही मी जास्त प्रेस वगैरे न करता अगदी छानपणे या वड्या या ठिकाणी तयार झाल्या आहे. यांचा आकारही तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आहे. ज्यांना चावता येत नाही अशा पद्धतीच्या वयस्कर व्यक्ती देखील ही तिळाची वडी सहजासहजी खाऊ शकता. खूप छान मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी या ठिकाणी तयार झाली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही तिळाची वडी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा प्रकारच्या नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी sarvkitchenrecipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे त्यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.